नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून आज दिवसभरामध्ये दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील आणि विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. कळमेश्वर, दोरली, काटोल तसेच उमरी, सावनेर हा जो काही परिसर आहे, बडेगाव, बिछवा, वानेरा, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. रात्रीच्या दरम्यान पुन्हा एकदा या ठिकाणी विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्यामध्ये बघितलं असता भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर पावसाचा जोर भंडारा जिल्ह्याकडे देखील वाढत आहे. भंडारा, वारधी तसेच चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, तुमसर हा जो सर्व परिसर आहे, अकोला, मंगरुळी या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता गोंदियामध्ये गोंदिया, चांगझरी, तेरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या परिसरामध्ये उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच गडचिरोलीमध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे. तुरळक ठिकाणी जबरदस्त पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मारकासा, बाळीदोळा, राजोळी, आरमोरी, देसाईगंज तसेच गडचिरोली हा जो सर्व परिसर आहे, मूल चामोर्शी, मूलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याकडे बघितलं असता चंद्रपूरकडे दुपारनंतर जोर वाढत आहे. दुपारनंतर चंद्रपूरच्या उत्तरेला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे. तर या ठिकाणी बघू शकता लहारा, भाताडी तसंच भद्रावती, मोहरा, कुटवाडा, चारगाव, बेखीचे मोर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून चंद्रपूरच्या दक्षिणेला जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. यवतमाळमध्ये वणी कायरकडे अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी बघितलं असता पांढरकवडा, पेंढारी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर आणि दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी तसंच परवा, पेंढारी, पतनबोरी, गोमूत्री, धनोरा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. तसंच या भागामध्ये बघितलं असता रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. दरवा, लखेड, यवतमाळ, नेर, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोतमोहा या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता. आणि वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूरकडे जोर थोडा कमी आहे.
तसंच या ठिकाणी बघितलं असता वर्धा, सेलू, तुळजापूर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावतीकडे जोर वाढत आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदगाव, मोझरी तसंच तळेगाव हा जो काही परिसर आहे, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा, अंजनगाव या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असून अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे अकोलामध्ये. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच गोरेगाव, आळंदा हा जो काही परिसर आहे, पातूर या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस राहील. वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मंगरुळ तसंच या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. मंगळूर पेरकडे जोर थोडा कमी आहे. कारंजा खेरडाकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. रेठा रिसोदकडे देखील पावसाची शक्यता आहे. आणि बुलढाणामध्ये लोणी, लोणार, बीबी, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, देऊळगाव माही या सर्व परिसरामध्ये भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता आहे. मेहकर, डोणगाव तसंच घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, कलवड, बुलढाणा, गिल्डा, मोटाला, खामगाव, बरडगाव, नांदुरा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये बघितलं असता खानदेशात देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगावमध्ये आज दुपारनंतर जोर वाढत आहे. जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि दुपारनंतर जोर वाढत आहे. जळगाव तसंच भुसावळ, मुक्ताईनगर हा जो काही परिसर, रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल तसंच परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे बघितलं असता धुळे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पाऊस राहील तर काही भागामध्ये वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. धुळे, अंजांग, नवारी, कापडणे तसंच आजूबाजूचा जो परिसर आहे अंजाले, बोरकुंड या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, शिंदखेडाकडे ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. वातावरण बऱ्याच ठिकाणी कोरडे राहील, मात्र काही ठिकाणी अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते नंदुरबारमध्ये. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे या ठिकाणी. तर हा जो काही परिसर आहे नाशिक जिल्ह्याचा, तर दुसाने रोड, मालेगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. मालेगावच्या बऱ्याच भागामध्ये मालेगाव, साकोरी तसंच हा जो सर्व परिसर आहे सौदाने या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. नांदगाव, मनमाड, कुसमाडी, पाटोदा हा जो परिसर आहे, येवला या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या या भागामध्ये चांदवडकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो. चांदवड, दोधांबे, देवळा, सटाणा या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. लासलगाव, निफाडकडे जोर थोडा कमी आहे, मात्र अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. देवगाव, माळसाखरी, निमगाव तसंच ओझर, नाशिक, देवळाली, नागपूर हा जो परिसर आहे, सिन्नर, पांढुर्ली, डुबरे, तिरडी, नांदूर शिंगोटे, समशेरपूर या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा, केलवड, श्रीरामपूर, टाकळीभान, लोणी हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी उत्तर भागाकडे विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता दुपारनंतर बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे अहिल्यादेवीनगरमध्ये. तर या ठिकाणी देवळाली हा जो देवळाली, प्रवरा, राहुरी, वांभोरी, घोडेगाव हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, कुडगाव तसंच खंडाळा, पुसद, काळा, जामखेड, आष्टी, मिरजगाव, राळेगाव या सर्व परिसरामध्ये भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता उत्तरेला जोर थोडा कमी आहे, मात्र दक्षिणेला तुरळक भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. या भागामध्ये पुणे, सासवड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. शिरपूर, शिवापूर, सासवड तसंच केटवाले हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त मुसळधार पाऊस देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट जास्त राहील दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान. तसंच सातारा जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. सोलापूरकडे बघितलं असता सोलापूरकडे देखील विजांचा गडगडाट राहील, मात्र पावसाची शक्यता फार काही नाही. सांगली आणि कोल्हापूरकडे आज दुपारनंतर सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पूर्व भागाकडे जोर कमी आहे, पश्चिमेला बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट असं हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, किनारपट्टीला बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर आंबोली, रामघाट, चांदगड तसंच पदगाव, कडगाव, दिग्रला हा जो परिसर आहे, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, राधानगरी, गगनबावडा, कोल्हापूरच्या काही भागामध्ये या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. बेलकर, देवरुख, साखरपा तसंच मलकापूर, कोकुर्डू या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. नेरवा, मुलगुंड, संगमेश्वरकडे हलक्या स्वरूपात बघायला मिळू शकते. माखजन, कोयना, पाटण, सानवाडा, चिपळूण या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून हा जो परिसर आहे दापोली, खेड तसंच घोगरे, महाबळेश्वर, मानंगड या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट राहील. तर या ठिकाणी बघितलं असता गोरेगाव या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर कमी आहे. ताला, इंदापूर, चितेला, वासा, रोहा, काशीद, नागोठाणा या ठिकाणी देखील अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, मात्र जोर कमी आहे. पावसाचा तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते.
खोपोली, कासमत, नवी मुंबई, मुंबई, नेरळ या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघर या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आसपासच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर या ठिकाणी दुपारनंतर उत्तर भागाकडे जोर वाढत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, अजंता या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. दक्षिणेला बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. धरण क्षेत्राकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या देखील उत्तर भागाकडे जोर जास्त आहे, बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याकडे बघितलं असता बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. बीड जिल्ह्याच्या दक्षिणेला सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये अंबेजोगाई, धारूर, केजी, चौसाळा या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि धाराशिवमध्ये बघितलं असता धाराशिवमध्ये आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. लातूरकडे देखील पावसाचा जोर कमीच आहे, पावसाची शक्यता फार काही नाही लातूरमध्ये. आणि परभणीमध्ये बघितलं असता परभणीच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो, पावसाचा जोर कमी आहे. हिंगोलीकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, अधूनमधून तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते आज दिवसभरामध्ये दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.